4S Puneri Bappa team qualify झालेली आहे. पहिलंच वर्ष आहे या टुर्नामेंटचं, त्यामध्ये सेमीफायनलची टीम आहे आणि त्याचे ओनर आपल्याबरोबर आहे. खुश आहेस जास्त आज?
खुश हो आहे, खुश म्हणजे qualification is a big one step at a time, तर गुड माइलस्टोन. क्वालिफाय व्हायलाच पाहिजे होतं. पोरं चांगलं खेळत आहेत आणि त्याची पोचपावती त्यांना मिळणं गरजेचं आहे. आम्ही हातभार लावला आहे, तर त्याच्यात मग रिझल्ट जर का विनिंग असतील तर जिंकण्याला कोण नाही म्हणत.
<laughs> अगदी खरं आहे. पण आशिष, महत्वाची गोष्ट मला तुला सांगायची, मी पहिल्या दिवसापासून प्रत्येक मॅच कव्हर करतोय, तिन्ही व्हेन्यूजमध्ये जातोय, पण ओनर म्हणून तू कधी मला तिथे पोरांच्या डोक्यावरती बसलेला दिसला नाहीस. आज पहिल्यांदाच तुला मी पाहतोय मैदानावरती. तर एक तू स्वतः cricket खेळलायस, पण ओनर म्हणून तिथे बसावं, त्यांना गोष्टी सांगाव्या, असा तुझा अट्टहास कधीच नाहीये.
बेसिकली काय माहिती आहे का की हे जे फॉर्मॅट्स आहेत ना, ह्या फॉर्मॅटमध्ये पोरं एका लेवलपर्यंत आलेली. Now they don't need that continue spoon feeding किंवा हे नाही पाहिजे. त्यांना काय पाहिजे की फ्री माइंड ठेवा. त्यांना आम्ही प्रत्येक म्हणजे सगळे आम्ही चार ओनर्स आहोत ना, चौघंजणं हेच सांगतात की तुम्ही जाऊन एन्जॉय करा आणि आम्ही हा प्लॅटफॉर्म किंवा आम्ही हे एक ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला क्रिएट करून दिली आहे, त्याचं तुम्ही सोनं करा. आज पुणेरी बाप्पा MCAमध्ये किंवा MPLमध्ये यायचं एक ऑब्जेक्टिव्ह तेच होतं की ह्या प्लॅटफॉर्ममधनं कोणीतरी महाराष्ट्रासाठी मोठा प्लेअर इंडियासाठी IPLमध्ये जाईल, इथून ती वाटचाल आहे त्यांची. तर त्याच्यासाठी त्यांनी मेहनत करावी आणि त्या मेहनतीत आमचा जो काही त्यांना सहयोग पाहिजे तो आहेच. आणि बाकी मग टीम आहे, एक्सपर्ट्स आहेत आणि काय cricket पूर्वीचं आणि आत्ताचं ह्याच्यात बराच फरक आलेला आहे. पूर्वी रिसोर्सेस नव्हते किंवा ऑपॉर्च्युनिटीज नव्हते, आता दोन्ही आहेत आणि ह्या दोन्हीचं तालमेल आणि त्याचं एक बॅलेन्स करून जे पुढं चालायला पाहिजे त्याच्यात we think that we have to draw line because then players take pressure. सध्याची जनरेशन आहे ना, ती थोडी प्रेशरमध्ये बकल होणारी पण मी बघितली आहे. त्यामुळे आम्ही ठरवतो की बाबा एक लिमिटपर्यंत त्यांना हे करायचं, त्याच्या पुढं त्यांना मोकळं सोडलं तर ते जास्ती चांगलं करतील.
आणि तसंच केलंय, सेमीफायनलमध्ये प्रवेश देखील केलेला तुझ्या टीमने. खरं तू MCA बरोबर खूप पहिल्यापासून बरोबर आपण आहोतच. तुमची स्वतःची टीम देखील आहे महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये, तिथे ऋतुराज तुझ्या संघाचा कर्णधार आहे. तर त्याच्याही बरोबर तू त्याचंही cricket पाहिलंयस, तू या यंग जनरेशनचंही cricket पाहतोयस. काय फरक सांगशील किंवा त्यांच्यामधला तुला कुठला दुवा योग्य वाटतोय?
बेसिकली काय आहे माहिती आहे का की एक ऋतुराज एका लेवलला पोचला आहे already. So now for him he has to nurture more players, motivate them to reach the level what he has reached. आणि जसं मी सांगितलं तसं की त्या लेवलला पोचण्यासाठी किंवा त्याच्याबरोबर खेळायला मिळणं ही संधी खूप रेअर असते, कारण आता फॉर्च्युनेटली तो इंडियन सर्किटमध्ये नाही आहे म्हणून तो डॉमेस्टिकला आपल्याला दोन्ही याला अवेलेबल झाला. म्हणजे सय्यद मुश्ताक अलीलाही होता, हजारेलाही होता, मे बी 4 डेलाही असेल. पण जर का तो नसला तर मग ह्या प्लेयरला तो प्लॅटफॉर्म कुठे मिळणार किंवा इंडियन टीममध्ये काय डिस्कशन होतात किंवा IPLच्या ड्रेसिंग रूममध्ये काय डिस्कशन होतात, ह्या गोष्टी ज्या त्यांना मिळायला पाहिजेत त्या ऋतुराजच्या बरोबर असल्यामुळे त्यांना ते सगळं गायडन्स मिळतंय आणि त्याचं त्यांनी भरपूर फायदा करून घ्यावा, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि MPLमधनं त्या प्लॅटफॉर्मवरती ते साध्य होताना दिसतंय, कारण आपण बघतोय की राहुल त्रिपाठी आहे की जोही आज 5-6 वर्ष आहे MPL खेळून, IPL खेळून आला आहे, केदार होता आत्तापर्यंत, ऋतुराज आहे, आता ह्या वर्षी 4-5 मुलं आपली गेली आहेत, रामकृष्ण घोष गेला आहे, हंगरगेकर आहे, तुमचा राहुल त्रिपाठी आहेच, ऋतुराज आहे. तर त्या हिशोबाने वाटचाल करेक्ट आहे आणि कुठल्याही गोष्टीला थोडं परिपक्व व्हायला वेळ द्यावा लागणार आहे. तर तो वेळ दिला तर मला वाटतंय की महाराष्ट्रात टॅलेंटची कमी नाही आणि we will shine on the national circuit is for sure.
अगदी खरं आहे, हे व्हायला पाहिजे. आणि यंदाच्या वर्षी आपल्यावर या टुर्नामेंटला सकाळ देखील जोडलं गेलंय, एक मोठं नाव आहे महाराष्ट्राचं, त्यांच्याबद्दल काय?
सकाळ मला जे आठवतंय, पूर्वीची जी MPL व्हायची ती सकाळच्या माध्यमातून, येस, पूर्वीची MPL सकाळच्या माध्यमातून होती.
पहिली
सकाळनी cricket साठी म्हणजे कुठलंही स्पोर्ट्स म्हणा, पण cricket साठी एक स्पेशल त्यांचं एक आपुलकी होती आणि कव्हरेजच्या हिशोबाने किंवा मुलांना प्रोत्साहन द्यायच्या हिशोबाने they have been the हे. आणि जसं तुम्ही म्हटलात की महाराष्ट्रातलं मोठं नाव आहे, म्हणजे तुम्हाला आज दिखताय वो बिकताय मधलं एक हे आहे की प्लेअर दिसला पाहिजे. आज MPLमध्ये पण काय की स्काउट सगळीकडे येऊ शकत नाही IPLचे किंवा हे, तर ह्या मीडिया कव्हरेजमधनं आणि ह्याच्यातून जेवढं तुम्ही प्लेअरला हायलाईट करू शकता तेवढं त्या प्लेअरला एक अजून त्याच्या कामगिरीचा पोचपावती तर आहेच, पण त्याला एक अधिक बळ मिळू शकतंय, त्याला एक संधी, अजून एक ऑपॉर्च्युनिटी ओपन अप होऊ शकते.
मीडियाद्वारे.
त्यामुळे सकाळचे तर बेस्ट इनिशिएटिव्ह आहे आणि they have been doing it for years together आणि ह्या पुढेही ते करतील, त्याच्यात काही दुमत नाही आहे.
अगदी खरं आहे. धन्यवाद आशिष. हे होते आशिष देसाई, 4S Puneri बाप्पाचे ओनर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.